साहेबांकडून माहिती मला पवार साहेबांनीच माहिती दिली पवार साहेबांकडून माहिती घ्यायची वेळ असती तर पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून आपण गेला नसता ना बघा हे गृहस्थ व्यापारी आहे हे डरपोक आहेत व्यापार करणं अपराध नाही पण डरपोक आहे मला डरपोक लोकांशी बोलायचंच नाही मी त्यांना पार्लमेंटला त्यांच्या सुदैवानं त्यांचा माईक बंद हो, चालू होता आणि आम्ही विरोधी पक्षात असल्यामुळे माझा माईक बंद होता नाहीतर माझं उत्तर एकावर होते आला मी त्याला उत्तर दिलंय आणि भारतीय जनता पक्षाच्या आय टी सेल जणू काय प्रफुल्ल पटेल हे फार मोठे योद्धे आहेत हा सेकंड वर्ल्ड वॉर मध्ये जर्मनी जाऊन युद्ध जिंकून आले आहेत आणि मग ते भंडाऱ्यामध्ये उतरले अशा जे काय दाखवलंय ओळखतो बी अरे तुम्ही शब्द माझा कापाल गांडू लोक आहेत ते सगळे दरपोक हे आमच्याशी काय लढत आहेत ते म्हणत होते रंग बदलला अहो रंग कोणी बदलला आम्ही आमच्या व्यासपीठावर शिवसेनेच्या बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये थांबून उभे आहोत पळून कोण गेल पवार साहेबांना सोडून बाप तुमचा बापाच्या पाठीत खंजीर खूपसला हो अरे दादी थांबायला पाहिजे तुम्ही थांबा त्यांना उत्तर द्यायचं ते झालेलं वेळ पडली तर आता माझ्या गाडीमध्ये टिक्कीमध्ये पडले आहेत सगळे ईडीचं चार्जशीट वाचत आणि माझ्या नादाला लागू नका हो शिवसेनेच्या नादा माझ्या ना शिवसेनेच्या नादाला लागू नका त्या गद्दार शिंदे गटाने लागू लागू नये आणि गद्दार राष्ट्रवादीवाल्यांनी लागू नये तुम्ही सुखातात ना तिकडे भांडी घासताय ना त्यांची जुनी भांडी करताय ना त्यांचे चपला गुड पॉलिश करताय ना मग करत राहा आमच्या स्वाभिमानाला दिवसण्याचा प्रयत्न करू नका आम्ही स्वाभिमानी आहोत आम्ही दिल्लीत जाऊन कोणाची बुट चटेगिरी करत नाही आम्ही सत्तेचे भुकेले सत्तेचे हपापलेले नाही ठीक आहे बघू सत्ता येते सत्ता द्यायचे बाळासाहेबांचे वाक्य आम्हाला मान